नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. आंबिवली येथील संतोषी माता मंदिरात गणेशोत्सव निमित्त भक्तिगीते व भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही संतोषी माता मंदिरात गणेशोत्सवाचा उत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात येत आहे. मंदिरात गणरायाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे.
डीबीएस स्कूलचे संचालक मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली संतोषी माता भजन मंडळ व संतोषी माता युवा मंडळामार्फत गेल्या चौदा वर्ष गणेशोत्सव साजरा केला जात असून यंदाही आंबिवली, अटाळी आणि वडवलीमधील भाविकांनी गणरायाचे दर्शन घेऊन भंडाऱ्याचा लाभ घेतला. यावेळी मनोज सिंग यांनी सर्व नागरिकांच्या जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली. या प्रसंगी मनोज सिंग यांनी सांगितले की चौदा वर्षापासून या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना केली जात आहे. तसेच प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. येथील अटाळी गावातील, वडवली गावातील, आंबिवली गावातील ग्रामस्थ येथे येऊन प्रसाद ग्रहण करतात. गणपती बाप्पाला हीच प्रार्थना असेल सगळ्या लोकांना सुख समृद्धी, सगळ्यांचा परिवार सुखी राहावा, तसेच प्रत्येक वर्षी गणपती उत्सव साजरा करावा अशा मंगलमय भावना व्यक्त करत मनोज सिंग यांनी माहिती दिली.
संतोषी माता मंदिर पे आज चौदह साल से यहाँ पर गणपति जी का मतलब पूजा स्थापना किया जाता है हर साल की तरह, और हर साल यहाँ पर बड़े पैमाने पर भंडारा किया जाता है. यहाँ के अटाली गांव के, वडवली गांव के, आंबिवली गांव के सभी रहवासी आते हैं और प्रसाद ग्रहण करते हैं. यही प्रार्थना करेंगे गणपति बप्पा से कि सभी लोगों को सुख संपत्ति घर में दे. हर साल लोग गणपति उत्साह से मनाए और सबके घर में सुखी परिवार रहे सबका.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.